सोलापूर आयुक्तालयातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तिघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून विविध गुन्ह्यातील सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी जुना तुळजापूर नाका परिसरात दुचाकी विक्रीसाठी आलेल्या सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेसी, वय तेवीस, राहणार शेषगिरी, पोस्ट मणूर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली असता त्याच्याकडील दुचाकी ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडे आणखी चौकशी केल्यानंतर त्याने शहरामध्ये विविध ठिकाणाहून पाच व अक्कलकोट शहरातून एक दुचाकी चोरट्याचे सांगितले आहे. त्यानुसार पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपये चोरीच्या सहा दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील तीन, जेलरोड पोलीस ठाण्यातील दोन आणि अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील एक गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच जोडभावी पेठ पोलिसांनी आणखी एका गुन्ह्यातील दोन आरोपींना निष्पन्न करून त्यांच्याकडून चोरीची एक दुचाकी व दोन ट्रकच्या बॅटऱ्या असा तीस हजार रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त अशोक तोरडमल, पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर, हवालदार शीतल शिवशरण, श्रीकांत पवार, विठ्ठल पैकेकरी, बसवराज स्वामी, स्वप्नील कसागावडे, दादा सरवदे, निलेश घोगरे, अभिजित पवार, दत्तात्रय काटे, मल्लीनाथ स्वामी यांनी केली आहे.